तर पुण्यामध्ये जीबीएसच्या रुग्णांची संख्या दिवसागणिक वाढू लागलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता आरोग्यमंत्री देखील ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. तसंच केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सुद्धा याची दखल घेतली आहे. दुसरीकडे पुण्यामधलं नांदेडगाव हे जीबीएसचं हॉटस्पॉट बनू लागलेलं आहे. पाहुयात यावरचा Special Report.
पुण्यात जीबीएस आजाराचं थैमान. राज्यात guillain-barre syndromeच्या रुग्णांची संख्या एकशे एक वर पोहोचली आहे. पुणे जिल्ह्यात या जीबीएस रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्हा प्रशासनाकडून रुग्णांचा शोध घ्यायला सुरुवात झाली आहे. पुण्याच्या नांदेडगाव या परिसरात तब्बल सतरा रुग्ण आहेत. याच ठिकाणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी देखील पाहणी केली.
त्यांनी आत्ता जो माध्यमांना सांगितलं त्याच्यात मला तर वाटत नाही फार काही गांभीर्य आहे, कारण त्यांनाच नीट ब्रीफ झालेलं नाही. आयुक्त असं म्हणतात की जी विहीर पलीकडच्या बाजूला आहे ती विहीर कंटॅमिनेटेड नाहीच आहे. जर ती विहीर कंटॅमिनेटेड नाही तर मग याची पाहणी कशासाठी केली? आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट अशी की पुण्याच्या ह्या विशिष्ट भागामध्ये हा आउटब्रेक का झालाय? आता जे काही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी एन डी टी व्हीला सांगितलं त्याप्रमाणे सतरा सॅम्पलमध्ये दोन विषाणू आढळून आलेले आहेत आणि त्यातले बारा सॅम्पल हे टूलचे आहेत आणि उर्वरित सॅम्पल हे वेगळ्या गोष्टीचे आहेत. पण माझ्या दृष्टीनं ह्या ज्या कर्मचारी आहेत ना त्या जास्त महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या घरोघरी जात आहेत, बरोबर ना? तुम्ही सर्वे करत आहात, साधारणपणे दोन लाख घरांचं सर्वे ते करतायत.
तो जीबीएस सिंड्रोम हा जो काही आजार आहे, बऱ्याच वेळेला आपल्या सर्वांना सुद्धा याची कल्पना असते अथवा बऱ्याचशा लोकांना या विषयाची माहिती नसते. जीबीएस सिंड्रोम हा यापूर्वीपासून बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे प्रतिकारशक्ती कमी होते अशा सगळ्या पेशंट्सना या आजाराची खूप ठिकाणी लागण होते. या आजाराचा हा आजार संसर्गजन्य नाही. आपल्या सगळ्या लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जो आपण सर्वांनी सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे, एक जो पेशंट की ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते अशा प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या लोकांना या आजाराची लागण होते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करून आपण त्याला दुरुस्त करू शकतो.
जीबीएस संदर्भात उपाययोजना करण्यासाठी केंद्रानं देखील पावलं उचलली आहेत. केंद्राच्या सात उच्चस्तरीय तज्ज्ञांचं पथक लवकरच पुण्यात येणार आहे आणि पुण्यात जीबीएस संदर्भातील उपचारांबाबत मार्गदर्शन करणार आहे. जीबीएस हा अत्यंत दुर्मिळ आजार आहे. एक लाख लोकांमध्ये एखाद्याच व्यक्तीला तो होतो. अशक्तपणा आणि हातापायांना मुंग्या येतात, श्वास घ्यायला, गिळायला, बोलायला त्रास होतो. वेगवेगळ्या कारणांमुळे हा आजार होऊ शकतो. बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शनमुळे हा आजार होतो. मेंदूवर परिणाम होतो, शरीराच्या हालचाली मंदावतात. चेतासंस्था, मज्जातंतूंच्या चाचण्या निदानासाठी गरजेच्या आहेत. रुग्ण पूर्ण बरा होण्यासाठी काही महिने लागू शकतात.
माननीय आयुक्त महोदय जे आहेत आपले, त्यांनी त्यांच्या आदेशानुसार आपले जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, ज्या हॉस्पिटलमध्ये विशेषतः जी बी एसचे रुग्ण ॲडमिट आहेत, त्या प्रत्येक हॉस्पिटलसाठी आपण एक नोडल ऑफिसर नेमलेला आहे.
ओके.
जो नोडी नोडल ऑफिसर रुग्ण, त्यांचे नातेवाईक, प्रशासन आणि हॉस्पिटल यांच्या सर्वांशी समन्वय साधेल आणि त्यांना कुठल्या योजनाचा लाभ देता येईल, बिलाच्या अनुषंगानं अडचणी असतील, ॲडमिशनच्या अनुषंगानं अडचणी असतील, ह्या सर्वांशी समन्वय साधून पेशंटला कुठलीही अडचण येणार नाही याची दक्षता घेणार आहेत.
आणि आपल्या रुग्णालयामध्ये औषधं उपलब्ध आहेत का आपल्या महापालिकेच्या?
आहेत.
आहेत.
महापालिकेच्या रुग्णालयामध्ये सर्वकडं औषधं उपलब्ध आहेत.
पुण्यात जीबीएसची रुग्णसंख्या वाढली असून त्यातले निम्मे रुग्ण गंभीर आहेत. पाच लाखाहून अधिकचा खर्च उपचारांसाठी येतोय. त्यामुळे सर्वसामान्यांनी उपचार कुठे आणि कसे घ्यायचे याचीही चिंता सतावतीये.
तुम्ही दोन लाख घरांचं चालू आहे, एक एक जण किती करते सर्वे?
अ, आम्हाला रोज अ, पन्नास घरांचं टार्गेट आहे.
टार्गेट दिलेलं आहे, राईट.
हां, अशा आम्ही अ, गेले आठ दिवस झाला आम्ही सर्वे करतोय.
आणि किती दिवसापासून चालू आहे हा सर्वे? आणि साधारणपणे काय दिसतंय? हा.
सर्दी, खोकला आणि म- जुलाब आणि उलट्या, जुलाब असे थो पेशंट थोडे, खूप प्रमाणात नाही, थोडेसे आढळत आहेत.
हम्म.
त्यांना आम्ही प्राथमिक उपचारासाठी आमच्या आरोग्य केंद्रात अ, पाठवत.
हो सर, मी त्यांना हिस्ट्री जेव्हा आम्ही विचारतो, सो मायग्रेटिंग हिस्ट्री आहे त्यांची, आउटस्टेइंग.
हा. मायग्रेटिंग म्हणजे एका ठिकाणातून दुसरीकडून ते आलेलं आहे.
आता एक माझ्याकडे पेशंट आहे, तो यू पीवरून आलेला आहे, त्याच्यानंतर तो सोलापूरवरून आलेला आहे, त्याच्यानंतर बाहेरचं इटिंग आहे की खाल्लं, स्ट्रॉबेरी खाल्ली आणि घशाला त्रास झाला, दुसऱ्या दिवसापासून हे झालं.
राईट. हम्म. हम्म.
म्हणजे मल्टिपल आम्हाला फॅक्टर्स मिळतात आहे.
लक्षणं विचारतो पहिले त्यांना काय काय होतंय म्हणजे, आणि इथं किती दिवसापासून वास्तव्यात आहे तुम्ही आणि काय त्रास होतोय, किती दिवसापासून त्रास होतोय, म्हणजे त्यांना काय काय त्रास होतोय ते सर्व आम्ही नोट डाऊन करून घेतो.
बर.
आणि आठ दिवस झाले असं जास्तीत जास्त सिस्टरांना नाव कळवतो आमच्या पुढे जाऊन.
तुम्ही किती केले सर्वे आतापर्यंत?
आता आम्ही रोज पन्नास घर आठ दिवस झाले करतो आम्ही, जास्ती करतोय.
आठा पंचेचाळीस चारशे घरं झाली तुमचे.
जीबीएस या आजाराचं पहिलं लक्षण म्हणजे अशक्तपणा आणि हातापायांना मुंग्या येणं. या आजाराचं नेमकं कारण काय ते सध्या माहिती नाही. मात्र आजाराचं लवकर निदान झालं तर रुग्ण बरा होऊ शकतो. मात्र वेळेत निदान होऊन उपचार झाले नाहीत तर रुग्णांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे जीबीएसचा धोका टाळण्यासाठी वेळीच योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.